भाजी पोळी बनवायचा कंटाळा आलाय तर बनवूया मस्त असा मसाला खिचडी, तीही खानदेशी पद्धतीची. आणि वरून जर कोथिंबीर टाकली आणि असा भात बघितले तर असं वाटतं की पटकन खायला बसायला हवं, इतका सुंदर भात होतो. आणि ताटामध्ये सर्व करताना सॅलड आणि लोणचं तर हवंच, सोबतच हा भात गरमागरम खायला घ्यायचा आणि हा भात घेतल्यावर तर कधी खायला बसनसं होतं. सोबत कढी आणि पापड तर हवाच. तर नक्की बनवून बघा. कशी वाटली आजची रेसिपी ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे खानदेशी स्पेशल मसाला खिचडी. अगदी रात्रीच्या जेवणाला तुम्हाला असं वाटलं की चपाती भाजी अजिबात बनवायला नको, तर तुम्ही ही खिचडी बनवू शकता. खूप छान लागते, गरमागरम म्हणाल तर अप्रतिम चव आहे याची, तर नक्की बनवा. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
खानदेशी मसाला खिचडी बनवण्यासाठी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा रेशनचा तांदूळ आहे. याच्यासाठी खूप भारीवाले तांदूळ पाहिजे असंही काही नाही, रेशनच्या तांदळाचा सुद्धा खिचडी भात खूप छान होतो. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला आहे तर त्याच वाटीने तूर डाळ मी अर्धी घेतलेला आहे. म्हणजे जेवढं तुम्ही तांदूळ घेणार त्याच्या अर्धी तूर डाळ घ्यायची, कारण ह्या भातामध्ये तुरीच्या डाळीचा वापर होतो. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊया. आता तांदूळ आणि डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून झालेली आहे आणि धुतल्यानंतर काय करायचं, याच्यामध्ये अजून मी पाणी ओतून ठेवणार आहे आणि अर्धा तास तरी याला भिजवून घेणार आहे, कारण तुरीची डाळ पटकन शिजत नाही, म्हणून अर्धा तास भिजत ठेवली की पटकन शिजते. आता ही आपली डाळ भिजते तो पण याच्यासाठी लागणार आपण मसाला तयार करून घेऊया. सात ते आठ पाकळ्या लसूण घेतलेला आहे. हा जाडावाला आणि मोठ्या पाकळ्या लसणाच्या मग सात ते आठच घेतल्यात. एक इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. या मसाल्यामध्ये अजिबात पाणी न ओतता आपल्याला हा मसाला ड्राय वाटून घ्यायचा आहे. मसालासुद्धा वाटून झालेला आहे. आता आपण कसं बनवायचं ते बघूया. खूप सोपं आहे आणि खायला तर खूप छान आहे. तांदूळ आता अर्धा तास भिजवून घेतलेला आहे, तर पुन्हा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता बनवून घेऊया. दोन ते तीन टेबलस्पून मी ते तेल घेतलेलं आहे. खानदेशी पदार्थ आहे तर थोडंसं तेलाचं प्रमाण जास्तच घ्यायचं. तेल कडकडीत गरम करून झालं की त्याच्यामध्ये आपण पाव चमचा मोहरी घ्यायची आणि मोहरी छान अशी तेलामध्ये तडतडून द्यायची आहे. त्यानंतर जिरे घ्यायचे अर्धा चमचा आणि जिरेसुद्धा तेलामध्ये फुलू द्यायचे. मस्त जिरेसुद्धा आता फुललेले आहेत आणि एक चिमूटभर आपल्याला हिंग घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं सात ते आठ घेतली. अशी खमंग फोडणी भाताला बसली की भातही चवीला छान लागतो. एक मोठा चिरलेला कांदा घेतलेला आहे, फक्त उभे काप करून घेतले, थोडेसे पातळ चिरायचे आणि तेलामध्ये भाजून घ्यायचे. खूप लालसर वगैरे करायची गरज नाही, थोडासा ट्रान्सपरंट झाला की मग बाकीचे मसाले याच्यामध्ये ॲड करायचे. कांदाही आता थोडासा भाजून झालेला आहे. आता जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते सुद्धा आपण तेलामध्ये भाजायचं, म्हणजे उरलेला कांदा त्या मसाल्यासोबत नंतर भाजून होईल. आता परतून घेऊया आणि भाजून घेऊया मसाले.
मसाला आता छान भाजून झालेला आहे. त्याच्यासोबत उरलेला कांदा जो भाजायचा बाकी होता तो सुद्धा भाजून झाला. मस्त असा घमघमाट सुटलेला आहे. आता याच्यामध्ये आपण ॲड करूया तो म्हणजे बटाटा. एक मोठ्या आकाराचा मी बटाटा घेतला होता, स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच्या अशा आकाराच्या त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. थोड्याशा मोठ्याच फोडी ठेवायच्या, म्हणजे ह्या खिचडी भातातून दिसून येतात आणि दिसायलाही छान वाटतं. आणि पाववाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, हे कच्चे शेंगदाणे आहेत. दहा ते पंधरा मिनिटं मी पाण्यात भिजत घातले होते आणि तेलामध्ये भाजून घेतले. चव तर छान लागतेच, प्लस शिजतो पण पटकन. आता छान तेलामध्ये मस्त परतून घेतलेले आहेत. आता आपण पावडर मसाला याच्यामध्ये ॲड करूया. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा काळा मसाला घेतला आहे. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आणि दोन चमचे सुक्या खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे सगळं परतून घ्यायचं. ज्यावेळी आपण हा मसाला खिचडी भात खातो त्यावेळी मध्ये मध्ये खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे किंवा शेंगदाणे जेव्हा दाताखाली येतात त्यावेळी चव खूप छान लागते. आता हे सगळं परतून घेतलं की आपण जे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले होते ते आता ॲड करायचे आणि परतून घ्यायचं. या मसाला खिचडीसाठी काळा मसाल्याचा वापर होतो, पण काळा मसाल्याऐवजी मी ती कांदा लसूण मसाल्याचा वापर केला आहे, कारण म्हणताना सगळं काळा मसाला आणि कांदा लसूण मसाला एकच आहे, फक्त थोडाफार कलरचा फरक आहे किंवा थोड्याफार गरम मसाल्यांचा वापर कमी किंवा जास्त असेल. तर मी कांदा लसूण मसाला वापरला आहे. तुमच्या घरी जो मसाला असेल तो तुम्ही वापरून हा खिचडी भात बनवू शकता. आता सगळं डाळ आणि तांदूळ तेलामध्ये परतून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही असं विचार करत असाल की याच्यामध्ये पाणी किती घ्यायचं. आता डाळ आणि तांदूळ जेवढे आहे त्याच्यात तिप्पट पाणी घ्यायचं, म्हणजे एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ म्हणजे दीड वाटी झालं. तर मी साडेचार वाटी याच्यामध्ये पाणी घेतले, पण पाणी मात्र कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि परतून घ्यायचं. तुम्हाला एक्स्ट्रा परत पाणी अजिबात टाकायची गरज नाही. हा रेशनच्या तांदळाचा मी भात बनवलेला आहे. आता परतून घ्यायचं आणि याला खळखळून उकळी येऊ द्यायचे. पाण्यालाही एकदम खळखळून उकळी आलेली आहे. आता मिक्स करून घेऊया आणि लो टू मिडियम गॅस ठेवायचा. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं. एकदम हाय गॅसवर हा भात शिजवायचा नाही, नाहीतर मग परफेक्ट शिजणार नाही. आणि मध्ये मध्ये चेक पण करायचं जेणेकरून भात आपला जळू नये. तर मी एकदा बघितलं तर थोडंसं कच्चा वाटला भात, म्हणून मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून हा भात शिजवून घ्यायचा. दिसायला तर खूप छान वाटते, पण थोडासा कच्चा आहे अजून. भातामध्ये थोडंसं पाणी उरलं की काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आणि गॅस मग लो करायचा आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचा. मी असाच लो गॅसवरती हा भात शिजवून घेतला. स्मेल भाताचा इतका छान येतोय. थोडीशी कोथिंबीर पेरून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तुम्हालाही कळेल की हा भात शिजलाय की नाही. आता भात मिक्स करताना बघा बटाटा छान असा शिजलेला आहे, त्यामुळे मॅश झाला, त्यामुळे भाताचा स्मेल मस्त तर येतोय. असं वाटतं की आत्ता खायला बसायला पाहिजे, एवढा सुंदर भात झालेला आहे. तर नक्की बनवा, बघा कसा वाटतो भात. वाटतो की नाही गरमागरम खायला बसायला पाहिजे. आता सर्व करूया.
खानदेशी मसाला खिचडी बनवायची म्हटलं किंवा खायची म्हटलं की आपल्याला हवं ते म्हणजे थोडंसं सोबत सॅलड, सोबतच मस्त बनवलेलं हे लोणचं, हे सुकं लोणचं मी बनवलेलं आहे, तर त्याची लिंकसुद्धा मी व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की बनवून बघा. आणि हा गरमागरम भात सर्व करायचा, खायला तर खूप छान लागतो, तर नक्की बनवा. अगदी भाजी पोळी बनवायची नाही तर असा भात बनवायला काहीच हरकत नाही. हा जर मसाला खिचडी आहे तर सोबत आपल्याला हवं ती म्हणजे कढी. कढी असेल तर काय भन्नाट चव येते, तर नक्की बनवा. सोबत आपण पापड तर घेतलेलाच आहे. तर आजची खिचडी कशी झाली नक्की सांगा.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची खानदेशी स्पेशल मसाला खिचडी? आवडली तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर का नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरती लगेचच क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान अनोख्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.